फक्त 1 बिलियन डॉलर्सचं कर्ज मिळवण्यासाठी 1-2 महिन्यापूर्वी आपण पाकिस्तानला IMFच्या दारात उभं राहिलेलं बघितलं. फक्त देश चालवण्यासाठी पाकिस्तानकडे सध्या पैसे नाहीत आणि त्यासाठी त्यांना IMF कडून कर्ज घ्यावं लागतंय, कारण परदेशातून काही आयात करायची असेल तर डॉलर्समध्ये पैसे मोजावे लागतात आणि पाकिस्तानकडे सध्या ते नाहीत. तुमचा विश्वास बसणार नाही, पण आजपासून साधारण 35 वर्षापूर्वी भारताची ही अशीच अवस्था होती. आज भारत आर्थिकदृष्ट्या जगातल्या सर्वात जास्त परकीय चलन असणाऱ्या राष्ट्रांच्या पैकी एक आहे, पण एकेकाळी भारताकडे फक्त 2 आठवडे देश चालवता येईल एवढेच पैसे शिल्लक होते आणि पाकिस्तानला IMFनं कर्ज तरी दिलंय, भारताला कोणीही कर्ज द्यायला देखील तयार नव्हतं. मग ते कर्ज द्यायला का तयार नव्हते? त्याच्यानंतर भारतानं मग आपलं सोनं कसं तारण ठेवलं आणि या परिस्थितीतून कसा तोडगा काढला, कुणी काढला, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. ज्या वेळेला एखादा माणूस कुठल्या ना कुठल्या अडचणीतून जात असतो त्यावेळी आर्थिकदृष्ट्या त्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपल्याकडं असलेलं सोनं कामाला येतं. असंच काहीसं भारताच्या बाबतीत सुद्धा 1991 साली घडलं. पण सोनं तारण करायची वेळ आली का हे थोडक्यात पाहायला पाहिजे. 1947 साली जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळी इंग्रजांनी ऑलरेडी या देशाला उभं आडवं लुटलं होतं. त्यानंतर भारत अतिशय सावधपणे पावलं टाकत होता. परदेशी कंपन्यांना आपल्या देशात यायला भारतात मुभा नव्हती, कारण भारताला ईस्ट इंडिया कंपनीनं एकदा पारतंत्र्यात टाकलं होतं, आता परत दुसऱ्या एखाद्या कंपनीवर भारत विश्वास का ठेवेल अशी परिस्थिती होती. त्यामुळं देशात मोठ्या प्रमाणावर शेती केली जायची, तीही जुन्या पद्धतीने केली जायची. थोडेफार उद्योगधंदे होते, स्टील प्लांट होते, वीज निर्मिती, इतर गोष्टी होत्या, पण हे सगळे सरकारी होते. या सगळ्या सरकारच्या इंडस्ट्रीज होत्या. एखाद्या व्यक्तीला इथं स्वतःचा बिझनेस करायचा असेल तर त्यासाठी खूप सारे लायसन्स घ्यायला लागायचे. रेड टेपचा कारभार होता, लाल फितीचा कारभार असं मराठीत आपण म्हणतो. त्यामुळं भारताच्या आर्थिक विकासाचा वेग हा अगदी 3%, 4% असाच असायचा. कोका कोला, IBM सारख्या काही किरकोळ कंपन्या भारतात होत्या, पण त्यांनी देखील 1977 साली गाशा गुंडाळला आणि बाहेर पडल्या. भारताला नेहमीप्रमाणे USSR म्हणजेच रशिया मदत करायचा, पण 1985 नंतर रशियामधली परिस्थिती देखील बिघडत चालली होती. रशियाचे तुकडे होतात की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली. अखेर 1991ला USSRचे 15 तुकडे झाले आणि रशिया देखील भारताला मदत करण्याच्या परिस्थितीत नव्हता. भारत जगाला असं काहीच विकत नव्हता जेणेकरून भारताला डॉलर्समध्ये भरपूर पैसे मिळतील. अगदी फार कमी गोष्टी भारत परदेशात एक्सपोर्ट करायचा, त्यातून भारताला किरकोळ डॉलर्स मिळायचे, त्यातून भारत मग आयात करायचे असेल ती आयात करायचा. सर्वात जास्त पैसा भारताचा जो खर्च व्हायचा तो तेल आयात करण्यात, जो आजही होतो, कारण भारतात कुठेही तेल आपल्याला सापडत नाही. ऑगस्ट 1990 मध्ये काय झालं तर आखाती युद्धांची सुरुवात झाली, त्यामुळे तेलाच्या किमती डबल झाल्या. पूर्वी प्रति बॅरल $17 तेल मिळायचं, त्या तेलाची किंमत आता $36 प्रति बॅरल झाली. त्यामुळं भारताकडं फक्त $1 बिलियन एवढेच पैसे शिल्लक राहिले होते, जे 2 आठवड्यात संपणार होते. आणि भारताची अशी परिस्थिती झाल्यामुळं इंटरनॅशनल रेटिंग एजन्सी असतात, त्या प्रत्येक देशाचं रेटिंग करतात, AAA, BBB, BBB+ minus वगैरे, ते तुम्ही बघितलं असेल. या एक्सटर्नल रेटिंग एजन्सींनी फेब्रुवारी 1991 मध्ये भारताचं रेटिंग डाऊनग्रेड केलं, म्हणजे कमी केलं. ज्याच्या रेटिंगमुळं भारताला कुणीच कर्ज द्यायला तयार होत नव्हतं. जसं एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत त्याचा सिबिल स्कोअर खराब असेल तर त्याला कुणी कर्ज देत नाही, तशीच परिस्थिती देशांच्या बाबतीत होते ज्यावेळी रेटिंग एजन्सीज रेटिंग डाऊनग्रेड करतात. भारताची राजकीय परिस्थिती तर त्यापेक्षा खराब होती. 1989 साली जनता दलाच्या VP Singh यांचं सरकार देशात आलं होतं. ते आघाडी सरकार होतं. फक्त काँग्रेसला सत्तेपासून लांब ठेवण्यासाठी ते सरकार स्थापन झालं होतं. त्यानंतर काँग्रेसनं chandrashekar या जनता दलाच्याच एका नेत्याला बाहेरून पाठिंबा दिला आणि chandrashekar यांना पंतप्रधान बनवलं. नोव्हेंबर 1990 मध्ये chandrashekar भारताचे पंतप्रधान झाले, पण chandrashekar यांच्याकडे फक्त 54 खासदार होते. त्यांना पाठिंबा होता काँग्रेसचा, त्यामुळे काँग्रेसच्या मर्जीनं त्यांना राज्य करावं लागत होतं, जे त्यांना करायचं नव्हतं. मार्च 1991 मध्ये काँग्रेसनं काहीतरी किरकोळ कारण सांगून chandrashekar यांच्या सरकारचा पाठिंबा काढून घेतला आणि देशात निवडणुकींची घोषणा झाली. chandrashekar यांनी देखील पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला, पण निवडणुकीच्या संपूर्ण काळात हंगामी पंतप्रधान म्हणून chandrashekarच भारताचे पंतप्रधान राहिले. chandrashekar November 1990 पासून जून 1991 पर्यंत फक्त 7 महिने भारताचे पंतप्रधान राहिले. या 7 महिन्यात chandrashekar यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टी देशातल्या काही पंतप्रधानांना पूर्ण 5 वर्ष देखील काम करून करता आले नाहीत. असे हे प्रभावी पंतप्रधान होते, पण त्यांचं कार्य झाकून गेलं. देशाच्या पंतप्रधानाचं मुख्य काम असतं की त्यांनी चटकन निर्णय घेतले पाहिजेत. निर्णय घेण्यात शिथिलता झाली तर देश चालत नाही. पंतप्रधान म्हणून chandrashekar यांनी झटपट निर्णय घेतले आणि ते बघत बसले नाहीत. त्यांच्या कारकिर्दीत देशाच्या इलेक्शनच्या संपूर्ण काळात एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे भारताचे पूर्वीचे पंतप्रधान असलेल्या राजीव गांधी यांची 21 मे 1991ला चेन्नईजवळच्या पेरांबदूर इथं हत्या करण्यात आली. त्यामुळे भारताकडं अजूनच एक खराब स्थिती असलेला देश म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर बघितलं गेलं, एक अस्थिर असलेला देश अशी भारताची प्रतिमा निर्माण झाली. भारताची अत्यंत वाईट परिस्थिती बघता chandrashekar यांनी एक अत्यंत चांगलं काम केलं, म्हणजे भारताच्या एक सरकारी कामानिमित्त साधी नोकरी करणाऱ्या जवळजवळ रिटायरमेंटकडे चाललेल्या manmohansingh यांना chandrashekar यांनी भारतात आणलं. manmohansingh पुढे भारताचे फायनान्स मिनिस्टर झाले हे आपल्याला माहिती आहे, पण manmohansingh त्या अगोदर chandrashekar यांचे आर्थिक सल्लागार होते. chandrashekar यांनीच manmohansingh दिल्लीमध्ये आणलं आणि महत्वाची जबाबदारी दिली. manmohansingh यांनीच तुर्तास परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी chandrashekar यांना सल्ला दिला की आपल्याला जर कर्ज मिळत नसेल तर आपल्याकडे जे सोनं आहे ते सोनं आपण तारण ठेवून त्यावर कर्ज मिळवू शकतो. chandrashekar निर्णय घेण्यात पटाईत होते. chandrashekar यांनी ताबडतोब निर्णय घेतला आणि 20 मे 1991ला विमानानं भारताचं सोनं बँक ऑफ इंग्लंडकडे नेऊन तारण ठेवण्यात आलं.
अशा पद्धतीनं पहिल्यांदा 20 टन सोनं तारण ठेवलं गेलं आणि त्यावर भारताला 240 मिलियन डॉलर्स एवढं कर्ज मिळालं. हा निर्णय घेतलेलाच होता, तेवढ्यात निवडणुकीचा निकाल लागला आणि काँग्रेस पुन्हा सत्तेत आली. काँग्रेस सत्तेत आल्यानंतर भारताचे पंतप्रधान झाले नरसिंहराव आणि नरसिंहराव यांनी पूर्वीच्याच पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार असणाऱ्या Manmohan Singh यांना भारताचे अर्थमंत्री बनवलं. ही एक अत्यंत क्रांतिकारी गोष्ट भारताच्या इतिहासातली आहे. त्यानंतर Manmohan Singh यांनी जून 1991 मध्ये पुन्हा जवळजवळ 47 टन सोनं Union Bank of Switzerland, Bank of Japan, Bank of England या तीन बँकांच्याकडे गहाण ठेवलं आणि त्यावर जवळजवळ 405 मिलियन डॉलर्स एवढं कर्ज उचललं. त्यानंतर 24 जुलै 1991ला Manmohan Singh यांनी भारताच्या संसदेत जे बजेट मांडलं त्या बजेटला LPG budget म्हणून आपण ओळखतो, ज्यामध्ये भारतानं आपला देश परदेशी कंपन्यांसाठी खुला केला, लायसन्स राज बंद केलं आणि इतर अनेक सेक्टर्स ओपन केले. या सगळ्या गोष्टींचा परिणाम असा झाला की भारताची आर्थिक परिस्थिती झटपट सुधारत गेली आणि फक्त 6 महिन्यांनी म्हणजे नोव्हेंबर 1991 मध्ये भारतानं तारण ठेवलेलं हे सगळं कर्ज फेडलं आणि आपलं सोनं परत मिळवलं. त्यानंतर या देशामध्ये नरसिंहराव, अटल बिहारी वाजपेयी, Manmohan Singh आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी असे 4 महत्त्वाचे पंतप्रधान झाले, ज्यांनी भरपूर काळासाठी या देशावर राज्य केलं. इतरही पंतप्रधान झाले, पण यांनी जास्त काळासाठी काम केलं. या संपूर्ण काळामध्ये भारताच्या उदारीकरणाची प्रक्रिया पूर्ण होत गेली आणि भारत जगातला एक अत्यंत सधन देश बनलाय. एक देश म्हणून भारताकडे आज भरपूर प्रमाणात परकीय चलन शिल्लक आहे. पाकिस्तानकडे 1 बिलियन डॉलरसाठी आज पाकिस्तानला IMFच्या दारात उभं राहावं लागतंय. भारताकडं 615 बिलियन डॉलर्स आपल्या तिजोरीमध्ये पडून आहेत. सर्वाधिक परकीय चलन असणाऱ्या जगातल्या देशांच्या बाबतीत चीन, जपान आणि स्वित्झर्लंड नंतर भारत हा जगातला सर्वात मोठा चौथा देश आहे. ज्या देशाकडे एकेकाळी फक्त 2 आठवडे पुरेल इतकंच परकीय चलन शिल्लक होतं, त्या देशानं आज कुणाचाही विश्वास बसणार नाही अशी मजल मारलेली आहे. पण त्या अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये ज्या लोकांनी हा देश सांभाळला त्या लोकांचं स्मरण आपण केलं पाहिजे. मग भारताचे दिवंगत पंतप्रधान Manmohan Singh असतील, पंतप्रधान नरसिंह राव असतील किंवा ज्यांचं नाव आपण घ्यायला विसरतो ते पंतप्रधान chandrashekar असतील, या सर्वांच्या कॉन्ट्रीब्युशनमधून हा देश निर्माण झालाय. आपण या सर्वांचं आज स्मरण करूया. आपल्या देशाची आजची जी मजबूत स्थिती आहे त्यासाठी हे सर्व लोक जबाबदार आहेत. भारताच्या या एका अत्यंत कठीण टप्प्यावरच्या या घटनेची ही माहिती आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगितली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं या सगळ्या प्रकरणावर काय मत आहे, या लोकांच्याबद्दल, विशेषतः chandrashekar यांच्याबद्दल, Manmohan Singh यांच्याबद्दल काय मत आहे ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.